बिबट्याच्या हल्ल्यात पिंपरखेड येथील मृत्यू झालेल्या रोहन बोंबे यांच्या घरी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली भेट. तेव्हा ग्रामस्थांनी केली मागणी, आम्हाला बिबटमुक्त करा. तेव्हा यापुढे बिबट्याच्या हल्ल्यात एकही मृत्यू होणार नाही, त्यासाठी वन विभागाला दिले आदेश.
त्यांच्याबरोबर केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांची त्यांची बैठकीत ताबडतोब घेऊ आणि हे पूर्णपणे कायमस्वरूपी आपल्याला हे जे काय म्हणजे रोजचा हे तुमचा जो काय बिबटमुक्तच आपल्याला हे करणं आहे ना, त्याशिवाय पर्याय नाही आहे. तर त्याच्यावर आपण निर्णय घेऊ. आणि दुसरी गोष्ट, तोपर्यंत तुम्ही लोकांनी इथं दुसरा मृत्यू होऊ नये याच्यासाठी काय तुमची यंत्रणा सगळी कुठून आणायची ती लावा.
आमचं पण एवढंच मत, एवढंच
एवढंच म्हणणे.
बरोबर.
बोलू द्या त्यांना.
हा, एक्स्ट्रा तुमची जी लोक आहेत ना इतर ठिकाणची सगळी जमा करा आणि इथं एकही म्हणजे असा माहोल बनवून टाका की तो इथं फिरता कामा नये.
बिबट्या दिसता उपयोगी. साहेब, शिवण्याची घटना झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांना सांगितलं होतं, दुसरी घटना व्हावा नाही, तरी त्यांनी तरी दुसरी घटना झाली.
तिसरी झाली आता ही.
हो.
ऐका, घटना घडण्याच्या अगोदर 15 दिवस अगोदर माझ्यावरती हल्ला होता होता राहिलेला. मी सांगितलं, जीव तोडून सांगतोय, पिंजरे लावा. मला साधं विचाराही कोणी आलं नाही माझ्या पिंजरे तर लांबची गोष्ट.
पिंजरे सुद्धा भेटत नाही.
मला किती वेळा वाघ दिसला, एक सुद्धा पिंजरा नाही
दोन वेळा आला.
तुम्ही तरतूद केली.
घटना घडल्याच्या नंतर सगळे जागे होतात.
गंभीर गोष्ट आहे. त्यामुळे इथं तर इथून पुढे एकही मृत्यू होता कामा नये याचा पहिलं तजवीज करायला लागेल. त्याच्यावर तुम्ही फोकस करा आणि हा संपूर्ण परिसर जो आहे पूर्ण बिबट मुक्त करायला लागेल.
तरच पर्याय, शेतीच करता यायची नाही.
आमची तेवढीच अपेक्षा आहे, बिबट
साहेब, आम्ही आतापर्यंत भरपूर संयम ठेवला, पण यापुढे जर परत घटना घडली तर आमचा संयम राहणार नाही. आम्ही हे स्पष्ट बोलून दाखवतो. त्यामुळे तुम्ही ठरवलं तर सगळं होणार आहे.
खरं आहे, कारण आपल्या समोर आपल्या घरातला पोटचा गोळा जातोय तर कसं
मग आता यांचंच बघा,
समोर नाही सर, आमच्या देखत ओढून नेतोय आम्ही त्याच्यावर.
माझ्या सामने
धावतोय सर ओढायला, पण तरी तो ओढ सोडत नाही आम्हाला.
माझ्या सामने मुलाला वडीत फरफडीत नेलं. मी पुढे त्या बांधावरून उडी मारली, रस्ता नाही, जनावरांची वैरण टाकून त्या गाळातून येतो जातो आम्ही. तर तिथून उडी मारली तर त्यांनी डारकाळी फोडली माझ्यावर. बाळाला असं हिसकून दोन्ही पंजे वर केले, रक्ताच्या गोळ्या पडल्या माझ्या सामने. माझा गळा का झाला पूर्ण. माझं काय करावं मला काहीच सुचेना. माणसं येस्तवर बाळाला त्यांनी रोहनला त्या येड्या गवताच्या पुढे नेलं. 2-3 माणसं आली, ते उसात घेऊन गेलं.
साहेब, तहसीलदारांना आम्ही सांगितलं तर तहसीलदार आले सुद्धा, आलेत का ते पण आम्हाला तोंड दाखवायला तयार नाही.
2 दिवस आंदोलन केलं सर, कोण आलं?
तहसीलदार
डोळ्यासामनेची घटना डोळ्यापुढून जात नाही साहेब.
आमच्या वडाला काही नाही का परवा?
भर पावसात मी हिला घेऊन
उपमुख्यमंत्री आले तिथं, साहेब आले तहसीलदार इथं हजर नाही.
आम्ही आंदोलन सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशी राहू, कोणी डोकं सुद्धा
जशी शिवकन्या गेली, जसा रोहन गेला, तशी अशी घटना आम्हाला परत पाहायची नाही साहेब.
आमची मुलं
आमची जगण्याची इच्छा नाही राहिली साहेब.
दुसऱ्यांचे जावं नाही म्हणून ही विनंती आहे तुमच्याकडे, बाकी काहीच नाही आमचं.
प्रशासन जनकल्याणासाठी ज्यावेळेस
आमचं केलंय, आमचं काय येणार नाही, आम्ही मान्य करतो ना.
ज्यावेळेस समाजावर संकट येतं त्यावेळेस त्यांनी आलंच पाहिजे ना, कशासाठी?
यांचं खेळांचं त्याचं वय आहे, यांना बाहेर काढायचं का ही भीती
बरं का साहेब, तुम्ही आता शेवटचं आहे ना, यांना सगळ्यांना तुम्ही सांगा आणि बिबट मुक्त करून टाका. आम्हाला काय बिबट नकोय आणि बिबट मुक्त झाल्याशिवाय आम्हाला काय ते जमणार नाही.
हा, नाहीतर शेती सुद्धा करता यायची नाही.
साहेब, कोणी येतच नाही आमच्याकडे. या परिसरातली 56 लोक गेली. या खात्याच्या मंत्र्यांनी एकदा सुद्धा वन खात्याच्या मंत्र्यांनी भेट दिली नाही. हे सगळ्यात मोठं आमचं दुर्दैव आहे. एवढी आपत्ती लोकांना तर तुमच्याकडे खातं एखादं दिलं जातं, त्या खात्याला न्याय तुम्ही कधी देणार?
साहेब, काल गुन्हे दाखल केले आंदोलनकावरती, ते गुन्हे मागे घ्यावा.
हा मुद्दा महत्वाचा आहे.
गुन्ह्यांचा मुद्दा
वनमंत्र्यांना फोन केला, ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या पत्र दिले अनेक लोकांनी, तरी देखील ते इथं आले नाहीत. लोकांची तुम्हाला फोन केला शरद आणि तुम्ही लगेच तिसऱ्या दिवशी इथं हजर झाले.
फक्त पहिल्या फोनला दादांच्या फोनवर तुझं उचलला, दादांनी ऐकवलं आणि साहेबांनी स्वतः ह्या घटनेतनं पहिले गेलेले आहेत, त्यामुळे साहेबांना माहिती की लहान मुलाचं दुःख काय असतं, म्हणून साहेबांनी त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा दौरा पाठीमागे टाकला. झाला नाही तरी चालेल म्हटले, पण ह्या माणसांना आज इथं आम्हाला सांत्वन द्यायला मी गेलंच पाहिजे. साहेबांनी बाकीचे दौरे पूर्ण ढकलून साहेब स्वतः इथे
साहेब आले त्याबद्दल खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. परंतु साहेब एक कार्यक्षम मंत्री नात्याने आमच्या परिसरामध्ये परवा वनमंत्र्यांनी मिटिंग घेऊन सुद्धा सरकारने चांगल्या पद्धतीची कारवाई झालेली आहे. कारण 10 कोटी रुपये मंजूर केले, सगळी यंत्रणा कामाला लागली. अधिक कार्यक्षमतेने यावं.
तुम्ही सगळे किती पैसे हे करा, पण बिबट मुक्त करून टाका. इथं पैशाचा विषय नाही चालला.
माणसं मेल्याच्या पुढे यंत्रणेचा काय फायदा आहे? जे काही व्हायचे ते व्हायच्या आधी पाहिजे, व्हायच्या आधी पाहिजे.
बिबट मुक्त आहेच आमच्या.
जीव गेल्याच्या नंतर यंत्रणा लावून उपयोग नाही.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.